या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्याच्या पाण्याप्रश्नासंदर्भात. मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार येवला शहराला पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडण्यात येणार आहे. येवला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात काही दिवस पुरेल इतकाच पाणी पुरवठा साठा असून करंजवण धरणातून पालखेड धरणात व पालखेड धरणातून येवला शहरासाठी आणि 38 गाव पाणी पुरवठा योजनेसाठी पाणी सोडावे, अशा सूचना राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित प्रशासनाला दिल्या होत्या. त्यानुसार करंजवण धरणातून पालखेड धरणासाठी पाणी आवर्तन सोडण्यात आले असून 2 ते 4 दिवसात येवला शहरासाठी आणि 38 गाव पाणी पुरवठा योजनेसाठी पाण्याचे आवर्तन सुटणार आहे, अशी माहिती जलसिंचन सेलचे अध्यक्ष डॉक्टर मोहन शेलार यांनी दिली आहे.
SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.